घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळं स्वागत आहे. आज बघा तुम्हाला काळ्या हळदीचं दर्शन घडीत आहे. काळी हळद बघा अशा प्रकारे आलेली आहे, एकदम मोठं झाड झालेलं आहे. आता आता इथं तुम्हाला बरेच वनस्पती दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. बघा काळ्या हळदीचा ह्याचं बूड बघा, खाली आणि कोंबारे फुटायचं चालू आहे. इकडं आणि एक कोंबारा निघालेला आहे. ही काळी हळद अशी राहते. हिचे पान बघा, मध्ये एक अशी कत्थई कलरची एक रेस आहे काळ्या हळदीचं. ही नवीन कोंब आहे. तांत्रिक कामासाठी काळी हळद चालते. इथं बघा वराई कंद असे पानं मोठे आहेत इथं सुरुवातीला. ह्याचा कोंब एक असा मोठा निघालेला आहे. ही बी इथं काळ्या हळदीपाशी झालेला आहे. बघा इथं बघा रुकाळू कंद लावलेले आहेत. रुकाळू कंदाचा उपयोग तुम्हाला मूळव्याधासाठी होतो, तुमचा कसला जरी मूळव्याध असला तरी. इथं बघा हे काही लोक म्हणतात पांढरी हळद आहे, पण पांढरी हळद राज रा राजमोहिनी, तिला काही तांत्रिक कामात राजमोहिनी म्हणतात, तर हिला राजमोहिनी पण म्हणतात. जर तुमचं तांत्रिक कामात हिला खाली एक कंद निघतो पांढरा, जर तुमचं कोण विनाकारण काम करत जर नसलं आणि तुम्हाला ते काम करून घ्यायचं असलं तर ह्याच्या कंदाचं काय करायचं, चावायचं थोडं, जिथं तो माणूस बसतो तिथं थोडे थुकायचे, थुकी द्यायची बारीक बारीक. जर तिथं थुकी दिली तर ती माणूस त्याच्यावर बसल्यानंतर तुमचं ते काम बी करून टाकेल आणि काम बी होऊन जाईल. ही अशी. आणि शुगरसाठी इन्सुलिन्स म्हणून ह्याचं रोज जरी एक तुम्ही पान खाल्लं तर तुमचं इन्सुलिन्सचं इंजेक्शन चालू आहे ती बंद होतं. ह्याचं तुम्हाला रोज एक पान खायचे फक्त. एवढी मौल्यवान वनस्पती आहे. इथं बघा परत दुसरी वनस्पती, ही तिळवण आहे मित्रांनो. ही तिळवणीचा पारा बंधन करण्यासाठी एक रामबाण उपयोग होतो. इथं बघा नागदवन, नागदवन तुम्हाला ही मूळव्याध आणि मुतखड्यासाठी चालतो. इथं बघा काळी निरगुड आहे. ही काळी निरगुड तुम्हाला काही तांत्रिक कामासाठी ह्याची नऊ इंचाची काडी एखाद्या चांगल्या मुहूर्तावर एखाद्या तुम्ही चांगल्या एखाद्या पेटीमध्ये जर ठेवली तर तांत्रिक पेटी तयार होते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. राम राम.